I A S अधिकारी सुजाता सौनिक यांनी आज रविवार दिनांक तीस जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मावळते सचिव डॉक्टर नितीन करीर यांच्या हस्ते मुख्य सचिव पदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळी डॉक्टर नितीन करीर यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. हा बहुमान पटकावणाऱ्या सुजाता सौनिक या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत. यापूर्वी गृहसचिव या पदावर असलेल्या चंद्रा अय्यंगार, चित्कला झुत्शी, मेधा गाडगीळ या तिघीही सेवाज्येष्ठतेनुसार मुख्य सचिव पदाच्या दावेदार होत्या, परंतु त्यांना ही संधी मिळू शकली नाही. सुजाता सौनिक यांनी आपलं शैक्षणिक तसेच महाविद्यालयीन शिक्षण चंदीगडमध्ये पूर्ण केले. त्यांनी इतिहास विषय घेऊन पंजाब विद्यापीठातून मास्टर्स केले. आपल्या सदोतीस वर्षाहून अधिकच्या कारकिर्दीत सामान्य प्रशासन विभाग तसेच कौशल्य विकास विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून त्यांनी काम केले. याशिवाय राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, गृह विभाग, राज्य सरकारच्या सल्लागार तसेच सहसचिव म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली. सुजाता सौनिक राज्याचे मुख्य सचिवपदी विराजमान झाल्यानंतर इतिहास घडलाय. सुजाता सौनिक यांचे पती मनोज सौनिक एप्रिल दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्याचे मुख्य सचिव होते. निवृत्तीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रधान सचिव म्हणून मनोज सौनिक यांची नियुक्ती करण्यात आली. सुजाता सौनिक या मुख्य सचिवपदी रुजू झाल्या आणि राज्याचे मुख्य सचिवपद भूषवणारे सौनिक हे देशातील पहिले दाम्पत्य ठरलेत. त्यांना मुख्य सचिवपदी सुमारे सव्वा वर्षाचा कार्यकाळ मिळणार आहे. जून दोन हजार पंचवीस अखेरीस त्या निवृत्त होणार आहेत.